थोडे भ्रमात होता. मोहिते म्हणजे काय, फार मोठे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. सावकारांनी दिलेल्या त्रासाला कंटाळून एकाच कुटुंबातील दोघांचा मृत्यू झाला. या कुटुंबातील पत्नी आणि मुलाचा मृत्यू झाला तर पती जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही धक्कादायक घटना सोनावणे वस्ती चिखली येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी खेड तालुक्यातील मोई येथील एकासह 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुभांगी वैभव हांडे वयवर्ष 36 आणि धनराज वैभव हांडे वयवर्ष 9 असे मृत्यू झालेल्यांची नाव आहेत. तर पती वैभव मधुकर हांडे वयवर्ष 45 सर्व राहणार सोनावणे वस्ती चिखली या जखमी झालेत. पोलिसांनी संतोष कदम आणि एक महिला आरोपी दोघेही राहणार ताथवडे, संतोष पवार राहणार चिखली आणि जावेद खान राहणार मोई तालुका खेड जिल्हा पुणे यांच्या विरोधातही गुन्हा दाखल केलाय. आरोपींनी वेळोवेळी फिर्यादी वैभव हांडे यांच्या घरी जाऊन व्याज न मिळाल्यानं शिवीगाळ आणि दमदाटी तसंच मारहाण केल्याची बाब समोर आली आहे. सावकारांच्या या त्रासाला कंटाळून या कुटुंबानं सामूहिकरित्या हा प्रकार केला आहे. पोलिसांना एक मृत्यूपूर्व चिठ्ठी सुद्धा मिळाली आहे. हरियाणाच्या एका माथेफिरू कंटेनर चालकानं गुरुवारी दिनांक 16 जानेवारी रोजी सुमारे 12 ते 15 वाहनांना ठोकर दिली. या घटनेनं महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याच्या प्रशासकीय यंत्रणाच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केला गेलाय. सुदैवानं या घटनाक्रमात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक 17 जानेवारी रोजी हरियाणा येथून आलेल्या दुसऱ्या वाहन चालकानं पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव भागात केलेल्या भीषण अपघातात 9 जणांना आपले प्राण गमवावे लागले. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक व्यवस्थापनाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. चाकण औद्योगिक परिसर अपघाताच्या बाबत संवेदनशील ठरत आहे. चाकण पोलीस ठाणे आणि mahalunge MIDC police Thane अशा दोन भागात हा परिसर विभागलाय. यामध्ये चाकण पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या परिसरात मागील वर्षभरात अपघातांमध्ये 58 तर mahalunge MIDC police ठाण्याच्या परिसरामध्ये 69 लोकांनी अपघातात आपला जीव गमावलाय. सततच्या कोंडी आणि अपघातांनी या भागाचा श्वास कोंडला जातोय. रोज हजारो कंटेनर, ट्रेलर, टँकर येथील रस्त्यावरून धावतात. यामुळे या भागात सातत्याने अपघात होत असतात. या अवजड वाहनांच्या वेळा दिवसा आणि रात्री निर्धारित करण्यात येत आहेत. शिक्रापूर बाजूकडून चाकणकडे येणाऱ्या वाहनांना सायंकाळी 5 ते रात्री 8 या वेळेत साबळेवाडीकडे रोखण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. दरम्यान प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्स ऑटो गाडीला पाठीमागून आयशर टेम्पोची जोरदार धडक दिल्यानं नारायणगावमध्ये अपघात झाला होता. आयशरने मागून धडक दिल्यानं ही मॅक्स ऑटो पुढे असलेल्या ST बसवर फेकली गेली. या घटनेमध्ये 4 महिला, 4 पुरुष आणि एका बाळाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर फरार झालेल्या आयशर चालकाला अटक करण्यात पोलिसांना यश आलं. अपघातानंतर आयशर चालक फरार झाला होता. त्याला ताब्यात घेण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं. चाकण परिसरातून आरोपीला ताब्यात घेतलं आहे. रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी राहणार हरियाणा असं या आयशर चालकाचं नाव आहे. हरियाणा येथे पळून जात असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय.
रायगड व पुणे जिल्ह्यातील नेरळ, वांद्रे, पाईट, शिरोली, पाबळ, मलठण, शिरूर या रस्त्याचं चौपदरीकरण एकूण लांबी 135.771 किलोमीटर करण्यामध्ये तातडीनं मान्यता देण्याबाबत राज्य सरकारकडे सन 2023 मध्येच प्रस्ताव सादर केला होता. तो अंदाजे 12,000 कोटी रुपयांचा बांधा वापरा आणि हस्तांतरित या धोरणावर होता. तो तातडीनं मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारनं लक्ष घालण्याची मागणी होत आहे. चाकण भागामध्ये आता अवजड वाहतूक कंटेनरचा थरार पाहून आणि रोजची वाहतूक कोंडी याचा विचार सरकारनं करावा अशी मागणी स्थानिक नागरिक, कामगार आणि कारखानदार करतायत. हा मार्ग झाल्यास भीमाशंकर येथे मुंबईवरून अतिशय कमी वेळात म्हणजेच 1.5 तासात प्रवास होणार आहे. तसंच पुढे शिरूर अहिल्यानगर पुणे महामार्ग जोडणी होऊन मराठवाड्यातील जनतेला मुंबईकडे जाण्यास कमी वेळ लागणार आहे. त्याचप्रमाणे पुणे मुंबई महामार्ग वाहतूक कोंडी आणि चाकण MIDC अवजड वाहतूक देखील विभाजन होण्यासाठी या प्रस्तावित रस्त्याची मोठी मदत होणार आहे. पुणे जिल्ह्यातील वाढते औद्योगिकीकरण आणि होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी चाकणजवळील करंजविहिरे ते सिन्नर समृद्धी महामार्गापर्यंत इंडस्ट्रियल कॉरिडॉर महामार्ग होण्याची गरज आहे. त्यामुळे आदिवासी भागाचा कायापालट होण्यास मदत होणार आहे. तसंच उत्तर व पूर्व भारत जोडणी करून औद्योगिक समृद्धी महामार्ग म्हणून विकसित करण्याबाबत मागणी होऊ लागली आहे. हा महामार्ग अंदाजे 120 किलोमीटरचा होऊ शकतो. त्यात तो प्रस्तावित रायगड ते शिरूर मार्गाला छेदत पुढे जाणार असल्यानं मुंबईकडे लोणावळा मार्गे न जाता थेट खेड तालुक्यातील कर्जत नेरळ ते अटल सेतू मार्ग जवळ येणार आहे. तसंच पुढे समृद्धी महामार्ग सिन्नर येथे हा महामार्ग जोडला जाऊ शकतो. हा मार्ग सविस्तर प्रस्ताव करून विचारात घ्यावा अशी मागणी खेड तालुक्यातून होऊ लागली आहे. या भागातील प्रस्तावित हायस्पीड रेल्वे तसंच अन्य महत्त्वाचे रस्ते आणि मंजूर रस्ते वेगवेगळ्या कारणांनी रद्द होत आहेत. त्यामुळे किमान असा महामार्ग विचारात घेऊन तो समृद्धी महामार्गास जोडल्यास थेट पश्चिम MAHARASHTRA समृद्धी महामार्गास जोडला जाऊ शकतो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री झालेत. MAHARASHTRAतील बहुप्रतीक्षित पालकमंत्री पदांची यादी जाहीर झाली आहे. या यादीमध्ये धनंजय मुंडे यांचं नाव मात्र कुठेच नाहीये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बीडचे देखील पालकमंत्री करण्यात आलंय. त्यांच्या निवडीने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केलंय.
चाकण शिक्रापूर रस्त्यावर बेफान कंटेनरने चाकणच्या माणिक चौकात मायलेकींसह तिघींना धडक देऊन अपघातांची मालिका सुरू केली. या चाकणच्या माणिक चौकात अपघात झालेल्या पौर्णिमा गाढवे वयवर्षे 29 आणि धनश्री गाढवे वयवर्षे 9 या मायलेकींची प्रकृती चिंताजनक आहे. दुर्दैवी म्हणजे या कुटुंबाला उपचार करण्यासाठी सुद्धा मदतीची गरज असल्याचे संबंधित महिलेच्या पतीने पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितले.
मी अंबादास संभाजी गाडवे.
मी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करतो. काल परवा जो कंटेनरमध्ये ॲक्सिडेंट झाला त्यामध्ये माझी मुलगी आणि बायको, त्याच्यामध्ये आणखीन एक त्यांची फ्रेंड होती, ते गंभीर जखमी झालेले आहेत. आणि आजच्या परिस्थितीला मुलीचे 3 ऑपरेशन करून आलेलो आहे मी DY पाटीलला. सर्वात पहिल्यांदा म्हणजे मी तर बाहेरच होतो. त्यामुळे ड्रायव्हरने ज्यावेळेस मला कॉल केला त्यावेळेस मी तर 15 मिनटं मला विश्वास बसला नाही ॲक्सिडेंट झाला म्हणून. आणि त्यांनी आस्थामध्ये ॲडमिट केलं मुलीला आणि त्यांना फॅमिलीला. मुलीला आस्था आपल्या ह्याच्यामध्ये सॉरी हा मुलीला आस्थामध्ये घेतलं नाही, फॅमिलीला आस्थामध्ये ॲडमिट केलं. पण ते डॉक्टरने मला एक खर्च सांगितल्यामुळं मी त्या माझी परिस्थिती आर्थिक एकदम जेमतेमच आहे. त्यामुळे मी तिथून आस्थामधून मी फॅमिलीला शिफ्ट केलं DY पाटीलला. आणि मुलीला मला म्हणजे फॅमिलीला भेटूच तर आपला ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरनी त्यांना मेडिकेअरला नेलं मुलीला तिथं. मग तिथपर्यंत सर मुली त्यांनी त्यांची पुढे स्टेटमेंट चालू केली होती. त्यांना मी मुलीचा खर्च विचारला, मुलीच्या पायाचे वगैरे मी सगळं प्रोसेस पाहिले किंवा त्याचे फोटो बी माझ्याकडे आहेत, फॅमिलीचे पायाचे फोटो बी आहेत. कारण मुलगी आणि
म्हणजे काय झालं नेमकं ते अपघातात कुठं लागले त्यांना, काय झालंय?
अपघातात म्हणजे फॅमिली इथून खाली गेलेली आहे आणि मुलगी बी इथून खाली गेलेली आहे, पूर्ण गेलेली आहे.
म्हणजे पायापासून खाली पूर्ण गेलेली, त्याच्यावरून काय ट्रक गेलाय का, काय झालं नेमकं?
हा म्हणजे आता मी तर जेमतेम मी जागेवर नव्हतोच. आता ती तुम्हाला व्हिडिओ क्लिप वगैरे मी भेटेनच तुम्हाला, म्हणजे CCTV फुटेजमध्ये. कारण फॅमिलीची त्याला बाहेर पूर्ण भागा बाहेर आलेला आहे आणि हा पाय हा पूर्ण असा फिरलेला आहे आणि इथं बी पूर्ण फ्रॅक्चर आहे. म्हणजे डॉक्टरनी सांगितलंय रात्री ऑपरेशन केलंय, ते म्हणले दोन ते 4 दिवस पाहू, त्याच्यानंतर नाही तर पायच काढावं लागणार आहे. आणि मुलीचा इथून खालचा भाग पूर्ण गेलेला आहे, चमडं फक्त स्नायू असं लोळवताना खाली दिसतंय पूर्ण. म्हणजे एक्सरे वगैरे माझ्याकडे टोटल आहे. माझी फक्त एकच विनंती आहे की स्थानिक आणि प्रशासनाकडून मला आर्थिक मदत भेटावी, जेणेकरून त्यांचे प्राण वाचतील. आणि आजच्या परिस्थितीला असं आहे की ती मुलगी आणि फॅमिली हे काहीच करू शकत नाही भवितव्यसुद्धा. कारण आज अशी एकदम कंडिशन माझी बेतर झालेली आहे त्यांच्याकडे बघून. आणि DY पाटीलला मी आज रोजच्या परिस्थितीला म्हणतोय तर मी रोज कोणाकोणा कोणाकोण पैसे घेऊन मी त्यांचं मेडिसिन आणतोय. मी रात्रीपासून त्यांचं मेडिसिनसुद्धा बंद केलं आणायचं, का की माझी परिस्थिती नाही आहे. मी त्यांना म्हणलो डॉक्टर मी काहीतरी अरेंज करतो, पण आता यांचे प्रयत्न थांबू नका.
बर, तुमचा मोबाईल नंबर काय? लोकांना आर्थिक मदत करायची असेल तर तुमचा नंबर सांगा.
8407
हा नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8407934265. माझा मोबाईल नंबर 8407934265. हां.
खेड तालुक्यातील तहसीलदार कार्यालयातील संजय निराधार योजना शाखेमार्फत वयोवृद्ध, दिव्यांग, विधवा आणि निराधारांसाठी विविध योजनांतील लाभार्थींना आता दरमहा डीबीटीद्वारे थेट बँकेच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहेत. तालुक्यातील लाभार्थ्यांनी स्वतःचे आधार कार्ड शासनाने तयार केलेल्या ॲपवर नोंदणी करण्यासाठी संजय गांधी योजना कार्यालयात ज्येष्ठ नागरिकांची गर्दी होत आहे. आतापर्यंत 4100 लाभार्थ्यांची माहिती ॲपमध्ये भरण्यात आली आहे. या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट मानधन जमा होणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी कुटुंबासह श्री क्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी येऊन दर्शन घेतले. सुषमा अंधारे यांचे स्वागत आमदार बाबाजी काळे यांनी केले.
शंकरा.
ओळख स्त्री ज्ञानेश्वरी एक परिवार या उपक्रमातील सहभागी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. महात्मा गांधी विद्यालयाचा विद्यार्थी उदय रामदास रेटवडे याची बेसबॉल स्पर्धेसाठी MAHARASHTRA संघात निवड करण्यात आली आहे. राजगुरुनगर नगरीचे सुपुत्र माजी खासदार स्वर्गीय ॲडव्होकेट बाळासाहेब आपटे यांच्या जयंतीनिमित्त पुरुष व महिला खुला गट भव्य मॅरेथॉन स्पर्धा रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता हुतात्मा राजगुरू भगतसिंग सुखदेव स्मृतीस्थळ ते ऐतिहासिक आपटेवाडा या ठिकाणी संपन्न होणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने राजगुरुनगर या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपनेत्या सुषमा अंधारे व आमदार बाबाजी काळे यांनी मार्गदर्शन करताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. आगामी येणाऱ्या निवडणुकांसाठी शिवसैनिकांनी सज्ज व्हावे व महाविकास आघाडी वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील त्याप्रमाणे सर्वांनी कामास सुरुवात करण्याचे आवाहन केले.
काम करायचंय. नो डाऊट स्थानिक स्वराज्य संस्थेची जेव्हा प्रत्यक्ष निवडणूक सुरू होईल तेव्हा पुन्हा एकदा मी प्रचार दौऱ्यात असणार आहे, येणार आहे तुमच्यासोबत जास्तीत जास्त लोक निवडून आणण्यासाठी. कारण राज्यात आता जे काही बीड वगैरे गाजते आणि जे दिसतंय चित्र, हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला आदर्श आणि अभिमानच वाटतो की तिथे तर एकही MIDC नाहीये त्या बीड जिल्ह्यामध्ये, पण आमच्या पुण्यात एवढ्या सगळ्या MIDCचा सगळा परिसर असताना सुद्धा आम्हाला एवढा साधा, एवढा सज्ज आणि प्रामाणिक आमदार मिळाला. सो आम्हाला या गोष्टीचा आनंद आणि अभिमान आहे. आणि यथा राजा तथा प्रजा असं म्हणतात, तसं जर आम्हाला आमदार एवढा चांगला सज्जन माणूस आता लाभलेला असेल तर तेवढेच सज्जन प्रतिनिधी आता आम्हाला आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा मिळायला हवेत. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एक दिलाने खूप जास्त प्रयत्न करायला हवे. ज्या ताकदीने आपण प्रचारात उतरलो होतो त्याला बाबा मशीनमध्ये काहीच नाही. आपलं त्यांना एक साधं साधं म्हणणं असतं. काय म्हणणं आहे? आपण सगळे हिंदुत्ववादी, राम आमचा जीव की प्राण. जर प्रभू श्रीराम आमचा जीव की प्राण आहे, प्रभू श्रीरामाचे आम्ही सगळे आदर्श मानणारे आणि आमच्यापेक्षा जास्त तुमच्याच स्वप्नात जर प्रभू श्रीराम येतात असे सगळे भाजपवाले, तर भाजपाला प्रभू श्रीरामाचा सगळाच आदर्श मान्य असला पाहिजे. आणि प्रभू श्रीरामाचा एक महत्वाचा आदर्श असा होता की एका क्ष माणसाने शंका घेतली, क्ष माणसाने, एका क्ष माणसाने शंका घेतली आणि सीतामाईंना अग्निपरीक्षा द्यावी लागली.
अहो, इथं तर तुमच्या ईव्हीएम वर करोडो करोडो माणसं शंका घेत आहेत ना. जर तुम्ही प्रभू श्रीरामाचे अनुयायी आहात आणि करोडो करोडो लोक तुमच्यावर शंका घेत आहेत, तर सोडून द्या ना ईव्हीएम आणि या बॅलेटवर आलं पाहिजे त्यांनी. आणि हे बिनतोडपणे आपण त्यांना सांगितलं पाहिजे, हे त्यांना आपण ठणकावलं पाहिजे की तुमचा विजय हा कष्टाचा विजय नाही, तुमचा विजय हा चोरलेला विजय आहे. आणि त्याच्यात आम्ही आता इथून पुढे सावध राहणार की जेव्हा जेव्हा बॅलेटवर निवडणूक होतीये ती आपण जिंकतोय, आणि जेव्हा मशीनवर निवडणूक होतीये तेव्हा घोळ होतो. आता ते असं म्हणतात होता, मोहिते म्हणजे काय, फार मोठं नाव, आम्हीच येणार निवडून, आमचाच झेंडा फडकणार, तर तुम्ही भ्रमात होता.
खेड तालुक्यातील RAJGURUNAGAR शहर परिसरात भीमा नदीपात्रात वाढत्या जलप्रदूषणामुळे जलपर्णीची बेसुमार वाढ झाली असून जलचरांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. नदीवरील नागरी पाणी योजनांवरही याचे परिणाम दिसून आले आहेत. भीमा नदी काठच्या कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांकडे जलप्रदूषण रोखण्यासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अथवा जलपर्णी काढणारी यंत्रणा अद्यापही नाही. खेड तालुक्याच्या हद्दीतील भीमा, भामा, इंद्रायणी आदी सर्वच नद्या प्रदूषित झाल्या आहेत. पुणे लाईव्हने याबाबत नागरिकांशी आणि काही तज्ज्ञ मंडळींशी संवाद साधला असता अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर नीलम गायकवाड. आपल्या राजगुरुनगरमधील भीमा नदीच्या पात्रामध्ये जलपर्णीची जी वाढ झालेली आहे त्याचे अनेक दुष्परिणाम आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलपर्णीचा जो जाड थर पाण्यावरती तयार होतोय त्याच्यामुळे सूर्यप्रकाश पाण्याच्या तळापर्यंत जात नाही, प्राणवायू देखील पाण्यामध्ये विरघळत नाही. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जी काही जैवविविधता आहे किंवा मासे आहेत ते मृत पावतात. आणि काही पलीकडे जाऊन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेंग्यू आणि मलेरिया हे आजार पसरवणारे जे डास आहेत, ह्या डासांची जी पैदास आहे त्याच्यासाठी हे ब्रीडिंग ग्राउंड तयार होतं आहे आणि त्याच्यामुळे डेंग्यूचे आजार पसरतात, महामारी येते गावामध्ये आणि आरोग्याच्या दृष्टीने हे खूप हानिकारक आहे. त्याच्यामुळे ह्या जलपर्णीवरती लवकरात लवकर प्रतिबंध करणं देखील आरोग्यासाठी फायदेशीर ठरणार आहे सगळ्या राजगुरुनगरवासियांसाठी. धन्यवाद.
या भीमा नदीच्या पात्रात आमचं विष्णू मंदिर शेजारी आहे आणि ह्या भीमा नदीच्या पात्रात जे काही आता जलपर्णी किती दिवस चाललेलं आहे, ही जलपर्णी जातच नाही आहे. खूप प्रयत्न केले असतील, पण आता या जलपर्णीमुळे रोगराई अतिशय वाढलेली आहे. आम्हाला तर रोज सगळे दारं खिडक्या बंद करूनच बसावं लागते. कोणी आलेली माणसं पहिलं काय चावतंय म्हणून निघून जातात. आणि ही जलपर्णी लवकर आलं म्हणजे या नागरिकांना पण याचा त्रास आहे. नदीच्या बाजूला पूर्वी बरेच लोक यायचे, आता या बाजूला फिरकत पण नाही, कारण की या जलपर्णीचा जो त्रास आहे तो सगळ्यांना, सगळ्या गावाला येणाऱ्यांना खूप होतोय. लवकरात लवकर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि ही जलपर्णी लवकरात लवकर काढून घ्यावी किंवा काही पर्याय करावे आणि परत ती होऊ नये म्हणूनही काही उपाययोजना असेल तर त्यावर विचार करून लवकर करावं. आम्ही खूप याने त्रासले, नागरिक त्रासले आहेत. नदी दिसतच नाही, सगळं हिरवगार हिरवगार नुसतं आच्छादलेलं एखादं एखादा गालिचा पसरल्यासारखं दिसते. तर अक्षरशः कळकळीची विनंती आहे की ताबडतोब जलपर्णी ही काढून घ्यावी आणि या रोगराईपासनं मुक्त. अनेक रोग आता रोगराई होतात, त्याच्यातले जे किडे पाहिले ना, ते असे किडे असतात, तो चावल्यावर जवळजवळ किती वेळ तरी तो आगाक होते आणि माणसांना वाटतं, म्हणून आम्ही खिडक्या हे बंद करतो. इथं उभं सुद्धा माणूस राहू शकत नाही, इतके इथं किडे आणि हे झालेले त्याच्यामुळे. तेव्हा अक्षरशः कळकळीची विनंती आहे, लवकरात लवकर या भीमेच्या पात्रामधलं हे जलपर्णी काढून टाकण्यात यावी अशी कळकळीची विनंती आहे.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंच्या पवित्र गावामध्ये नदीमध्ये असलेले जलपर्णी हे प्रदूषण गेले कित्येक वर्षांची समस्या झालेली आहे. त्या समस्येवरती नगर परिषदेला माझी विनंती की यांनी काहीतरी तोडगा काढावा. त्याच्यामुळे दूषित पाण्यापासून आपल्याला संरक्षण मिळणार, शुद्ध पाणी मिळावं ही माझी सगळ्यांना विनंती. सगळ्यांनी पुढाकार घेऊन याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन नगर परिषदेवरती दबाव आणला पाहिजे की हे तुम्ही याच्यामध्ये दुरुस्त केलं पाहिजे.
पवित्र अशा आपल्या भीमा नदीमध्ये जलपर्णीचा इतका वाढलेली होती जलपर्णी, तर ती या जलपर्णीमुळे डास आरोग्याला मोठा दुष्परिणाम होतो. जलपर्णी कृपयात कृपया सरकारने किंवा प्रशासनाने लवकरात लवकर ती काढावी.
आमची शाळेचं नाव जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा RAJGURUNAGAR आहे. आमची शाळा भीमा नदीच्या शेजारी आहे. भीमा नदीत जीव जलपर्णीत आली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्यात धोका आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की तिकडे लक्ष द्या.
मुळात जलपर्णीमुळे डासांचं प्रमाण खूप वाढतं आणि त्यामुळंच रेग्युलर माणसाच्या आयुष्याला धोका निश्चितपणे आहे. आणि त्याचबरोबर जलपर्णी ही वाढताना प्रामुख्यानं प्रदूषित पाण्यामध्ये वाढते. याचा अर्थच मुळामध्ये असा आहे की नदीमध्ये जे पाणी येतं ते सगळं प्रदूषित आहे आणि त्यामुळं नदीच्या पाण्याची सुद्धा क्वालिटी सुधारेल याकरता प्रयत्न करणं गरजेचं आहे.
पवित्र अशी भीमा नदी याच्या जलपर्णीमुळे फार प्रदूषण झालेले आहे. त्यामुळे मच्छर आणि याचा प्रभाव वाढलेला आहे, लोक आजारी पडतात.
नदी पात्रामध्ये जी जलपर्णी वाढली त्याच्यामुळे अख्ख्या शहराला त्याचा आरोग्याला धोका आहे.
की वजह से हमको मच्छर काटते हैं.
वर्षानुवर्षे वाढणारी जलपर्णिका याच्यावर लक्ष सरकारने द्यावं. लहान लेकरांना साथीचे आजार, डास वगैरे वाढतात, त्यामुळं गरिबांचा खूप हाल होतात. राजगुरुनगर शहर हे वस्तीच्या मानाने खूप वाढत चाललेले आहे, लोकवस्ती वाढत चाललेली आहे. नदीवरची जी पानं आलेली त्याच्यापासून जेवढे डास होतात, बरेचसे लोक साथीच्या आजाराने व्यापलेले आहेत.
आम्ही मच्छीमार व्यवसाय करतो या नदीला आणि झाकल्यामुळं आम्हाला मासे पण नाही मिळत, आमचा उपासमारा पण होत आहे. ते शासनाने याची दखल घ्यावा, काहीतरी गरिबांसाठी काहीतरी आम्हाला शासनाने मदत करावी
राजगुरुनगरमध्ये. त्यामुळं जनतेने ठरवलंय की आता जलपर्णी जर तुम्ही काढत नसाल तर कुठंतरी आंदोलन, कुठंतरी नगरपालिकेवर मोर्चा काढला जाईल, त्यासाठी तुम्ही ही वाट बघू नका. त्यामुळं त्या जलपर्णीचा लवकरात लवकर नगरपालिकेने काहीतरी बंदोबस्त करावा ही विनंती करतो.
राजगुरुनगरमधून जी पवित्र भीमा नदी वाहत आहे त्या भीमा नदीमध्ये ड्रेनेजच्या पाण्याचं प्रमाण आणि जलपर्णीचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढलं गेलं आहे. तरी नगर परिषदेने नागरिकांच्या जीवाशी खेळू नये.
लवकरात लवकर नदी साफ करण्याचा उपक्रम नगर परिषदेने राबवावा, हीच नागरिकांची विनंती आहे. नाहीतर नागरिकांना हा निर्णय हातात घ्यावा लागेल आणि नगर परिषदेवर मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल.
हे ड्रेनेजचा जो प्लॅन केलेला आहे त्या प्लॅनसाठी ही जी मोठी चेंबर केलेली आहे, हे चेंबर आहे अशी बांधली आहेत आणि त्याच्यात पडले दगड मध्ये असणारी गॅप, इथून सुद्धा लोकांना पलीकडे जाता येत नाही. तो हे मटेरियल सुद्धा आम्ही 10 वेळा सांगितलं त्या कॉन्ट्रॅक्टरला उचलून घ्या, तरी हे उचललं नाही. उलट ही गॅप अशी खाली टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी, मग इथं मच्छर, डेंग्यू सगळ्या गोष्टी याच्यामुळे होणार प्रादुर्भाव याचा सुरू आहे. म्हणून अक्षरशः असे तुम्ही सगळे चेंबर पाहिले त्यावेळेसच आम्ही म्हणत होतो हे चेंबर तुम्ही टाकू नये आणि आम्ही नंतर सगळं प्लेन करणार आहे. आणि त्या केदारेश्वरच्या पासून तर आपल्या खडक्या गणपतीपर्यंत कुठेही काही केलेलं नाहीये. त्याच्यामुळे मला वाटतं याच्याकडेही प्रशासनाने लक्ष द्यावं, जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्याकडनं हे नीट करून घ्यावं. दगडी काढलेली सुद्धा त्यांनी उचलली नाहीये आणि वेळोवेळी मी स्वतः याचा पाठपुरावा पण केलेला आहे, पण कोरोना नंतर यांनी हे काम सोडलेलं आहे. तरी एक विनंती आहे की हे सगळं नदीकाठचा हा भाग भीमातीरीचा हा अतिशय स्वच्छ करावा आणि नदीतली पहिली जलपर्णी आणि हे चेंबर जे केले त्याच्याकडेचं सगळं मटेरियल जे पडलेलं आहे ते उचलून पाणी जाण्याची व्यवस्था करावी अशी मी परत प्रशासनाला विनंती करते आणि लवकरात लवकर याकडे लक्ष द्यावं अशी मी विनंती 10-10 वेळा करून सांगते की एक पहिलं स्वच्छ करा, नाहीतर रोगराईपासून राजगुरुनगर वासियांना याचा खूप मोठा त्रास होतोय. दवाखाने तर सगळ्यांचे चालूच आहे, पण लवकरात लवकर हे जलपर्णी काढून टाकावी.
वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान असणारी इंद्रायणी नदीबरोबर खेड तालुक्यातील भामा नदी ही औद्योगिक भागातील केमिकलयुक्त पाण्यामुळे फेसाळली असून आता भामा नदीच्या प्रदूषणाचा मुद्दाही ऐरणीवर आला आहे. या नदीच्या काठावर चाकण औद्योगिक वसाहतीच्या अनेक कंपन्या आहेत. या कंपन्यांचं रसायनयुक्त सांडपाणी इंद्रायणी आणि भामा नदीत सोडले जात आहे. त्यामुळे ही नदी आता विषवाहिनी होऊ लागली आहे. वाकी, काळूस, भोसे, शेलगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 18 जानेवारी 2025 रोजी कांद्याची 4000 पिशवी आवक झाली. कांद्याला 2 ते 3 हजार रुपये प्रति क्विंटलला दर मिळाला असल्याची माहिती बाजार समिती प्रशासनाकडून देण्यात आली. चाकणमध्ये तरकारी मालाची आवक मोठ्या प्रमाणावर होत आहे. आवक वाढल्याने या तरकारी मालाच्या भावात घसरण होत असल्याचे भाजीपाला उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी सांगितले आहे. शनिवारी 18 जानेवारी रोजी देखील चाकणमध्ये मेथी, कोथिंबीर, पालक आदी भाजीपाल्याची प्रचंड आवक झाली होती.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 18 जानेवारी 2025 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट या ठिकाणी पालेभाज्याची प्रचंड आवक झालेली आहे. त्याचप्रमाणे फळभाज्या असेल, फळभाज्यांची सुद्धा आवक ही झालेली आहे. आज रोजी कोबी असेल, कोबी 6 ते 7 रुपये किलो झालेलं आहे. त्याचप्रमाणे फ्लावर असेल, फ्लावरसुद्धा 4 पासून 10 रुपयापर्यंत फ्लावरचे भाव आहेत. त्याचप्रमाणे वांगे असेल, वांगी 10 ते 20 रुपये किलो आहे. टमाट्याचे भाव प्रचंड कोसळलेले आहेत. टमाटे आज रोजी 100 ते 130 रुपये कॅरेट अशी परिस्थिती टमाट्याची झालेली आहे. कारलीसुद्धा भाव कमी झालेले आहेत. कारली 25 ते 30 रुपये किलो झालेले आहे. गवारीचे भाव मात्र टिकून आहेत. गवारी 80 ते 90 रुपये किलो आहे. दुधी भोपळासुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे. डांगर भोपळा असेल, डांगर भोपळ्याचे सुद्धा भाव कमी झालेले आहेत. डांगर भोपळा 8 ते 10 रुपये किलो झालेला आहे. शेवग्याचे भाव थोडे टिकून आहेत. शेवगा 70 ते 80 रुपये किलो आहे. मिरचीचे भावसुद्धा चांगल्या प्रकारे टिकून आहेत. मिरची 50 ते 60 रुपये किलो आहे. दोडकासुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. शिमला मिरचीचे भाव थोडे कमी झालेले आहेत. शिमला मिरची 30 ते 40 रुपये किलो झालेले आहे. श्रावणी घेवडा असेल, श्रावणी घेवडा 25 ते 30 रुपये किलो झालेले आहे. वालवर सुद्धा भाव कमी झालेले आहेत. वालवर 30 ते 35 रुपये किलो झालेले आहे. चवळीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो झालेले आहे. तोंडलेसुद्धा 20 ते 25 रुपये किलो झालेले. राजम्याचे भाव अतिशय कमी झालेले आहेत. राजमा 25 ते 30 रुपये किलो झालेले आहे. पावट्याचे भाव टिकून आहेत. पावटा 50 ते 60 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे भेंडी असेल, भेंडीसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. गाजरचे भावसुद्धा कमी झालेले आहेत. गाजर 20 ते 25 रुपये किलो आहे. घोसाळीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. बीट 10 ते 20 रुपये किलो आहे. काकडीचे भावसुद्धा कमी झालेले आहेत. काकडी 10 ते 15 रुपये किलो झालेली आहे. तूर असेल, तूर 60 ते 70 रुपये किलो आहे. पापडीसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव कोसळलेले आहेत. वाटाणा 30 ते 35 रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्याचे भावसुद्धा अतिशय कोसळलेले आहेत. पालेभाज्यामध्ये कोथिंबीर असेल, कोथिंबीर 2 ते 4 रुपयापर्यंत गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापू 7 ते 8 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालकसुद्धा 3 ते 4 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे मेथी 10 ते 12 रुपयाला गड्डी आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.